मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
नमस्कार, आता बी सी न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. भुसावळ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने माजी आमदार संतोष चौधरी यांना रावेर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारासाठी शब्द देऊन नंतर उमेदवारी नाकारली होती. त्यानंतर नाराज असलेल्या चौधरींनी बुधवारी मुंबईत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली. त्यामुळे लवकरच ते राष्ट्रवादी शरद पवार गटाला रामराम ठोकणार आहेत हे निश्चित झाले आहे. आगामी विधानसभेत भुसावळच्या जागेवर काँग्रेस निवेदनाने आहे. चौधरींच्या प्रवेशानंतर हा दावा अधिक प्रबळ होईल. पालिका निवडणुकी यामुळे चौरी चौधरींच्या नेतृत्वात लढल्या जातील अशी शक्यता आहे. पाहत रहा आमच्यासोबत बी सी न्यूज इंडिया. धन्यवाद.